तर हे भुयार आहे तिथलं. अच्छा, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हे म्हणून सुद्धा मला 3 महिने झाले. तर पर्सनली यूट्यूबचा मेल वगैरे आला होता की तुमचे व्हिडिओ टाका करा. मला वेळ भेटत नव्हता, पण आता मी चालू करावं म्हणलं आणि मी आलो आहे पैठणला. मग इथूनच चालू करावं म्हणलं, पैठणमधूनच. आणि ह्या ठिकाणी भयानक प्रमाणात पाणी सोडण्यात आलेलं आहे डॅमचं. तर स्नान करावं म्हणलं डॅममध्ये आणि तुम्हाला पण दाखवावं, त्यामुळं मी इथं आलो आहे स्नान करण्यासाठी. आता स्नान करून आलो, पाणी सोडलेलं आहे, मस्त पोहलो पाण्यामध्ये. फक्त व्हिडिओ शूट करायला कोण नसल्यामुळं केलं नाही व्हिडिओ शूट. सांगायचं कारण असं आहे, आता इथं येऊन आंघोळ केलोय, तर जसं आपण महाकुंभला चाललोय तिथं भरपूर गर्दी आहे, बरेचसे जण अपघातामध्ये वगैरे मरायला लागले. त्याच्याऐवजी आपली ही पावन गंगा आहे, त्याच्यामध्येच करायची आपण आंघोळ, म्हणून मी इथं आंघोळ केली. समर्थ बुवा बी आलेत आमच्यासोबत, त्यांना येत नाही पोवायला म्हणून त्यांना काही नेलं नाही आपण मध्ये. तर मस्त इथं स्नान झाली, इथंच आपल्याला सगळं तीर्थ भेटलं आणि महाकुंभाचं पण स्नान आपण इथंच करून घेतलं आहे आज. तर मस्तपैकी माझी आंघोळ तर झाली होती, पण मी घरी वगैरे जाऊन नंतर फ्रेश वगैरे होऊन डबल आलोय पैठणला. तुम्हाला या ठिकाणचं नवीन रूपांतर काय काय झालंय ते दाखवण्यासाठी मामाला घेऊन आलोय. मामा सकाळी आले नव्हते आंघोळीला, त्यांना म्हणलं चला कुंभ स्नान करू पैठणमध्येच, तर मामा काय आले नाहीत. मी तर करून घेतली कुंभ स्नान. आता जरा मामाला दर्शन वगैरे देऊयात नाथाचं, मग जाऊयात. तर आता आपण आलो एकनाथ महाराजांच्या, म्हणजे थोडक्यात घरच होतं महाराजांचं, तिथं आतील मंदिर एक आहे. हे वालं मी तुम्हाला नाथषष्ठीच्या वेळेस दाखवलेलं पण आहे, पण चला म्हणलं मामाला घेऊन आलो इथं दाखवायसाठी. आमचा मामा फिरायला लागलाय. तर एकनाथ महाराज ह्याच परिसरामध्ये जे आहे तर कीर्तन वगैरे करत होते, अजूनही तिथं चालूच असतात कीर्तन वगैरे. कशाला मारायला?
नाही.
नाही. तर आपण आता महाराजांचं दर्शन घेऊयात पहिल्यांदा. आता गरीब नाथ माझा. आणि हे सगळे महाराजांचे देव आहेत ना? हे एकनाथ महाराजांचे देव आहेत, म्हणजे त्यांचे ते पूजा करत होते या देवांची.
तर मामाला जरा माहिती सांगावं लागते, आमच्या मामाला माहित नाही काय. साक्षात पांडुरंग त्या रूपामध्ये येऊन इथं ज्या वेळेस घागर होते त्यावेळेस रांजण भरते आणि आहे ज्वलंत आणि ते शक्य नाही कोणाला सहजासहजी बघणं सुद्धा होत नाही, तेवढं रिअर आहे. कधी होईल आणि कधी उकळी मारल सांगता येत नाही. हां, मी स्वतः एक दिवस बसून गेलो इथं ते भरायचं बघण्यासाठी, पण मला भेटलं नाही, दुसऱ्या दिवशी भरलं, असं झालं होतं ते. आणि हा पूर्ण परिसर आणि ते दोन खांब जे आहेत गोल्डन कलरचे, तर तिथं स्वतः साक्षात विठ्ठल जे आहेत तर टेका देऊन एकनाथ महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी येत होते. आणि श्री क्षेत्र पैठणमध्येच हे एक महादेवाचं मंदिर आहे, जे की इतकं जुनं आहे. इंग्रजांनी सुद्धा या मंदिरामधलं जे शिवलिंग आहे आपलं, तर ते काढायचा प्रयत्न केला. ह्या शिवलिंगावरती एवढ्या जाड साखळीचा वन पडलेला आहे, तर ते त्यांनी एवढं प्रेशर देऊन सुद्धा ते पिंड निघाली नाही. इतकी ज्वलंत हे महादेवाची इथले शिवलिंग आहे आणि भरपूर मोठी शिवलिंग आहे मी पाहण्यातली.
जप करत आहेत.
आणि या ठिकाणी बघा जप पण चालू आहे महाराजांचा एक नंबरमध्ये. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर आता मी मामाला घेऊन आलोय गाढवेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये. तर ह्याची पण माहिती सांगतो मी तुम्हाला पण आणि आमच्या मामाला पण. आमच्या मामाला फिरायचा लई कटाळा, जेवढं काय फिरतोय ते माझ्यामुळेच फिरतोय, म्हणून मग मी घेऊन फिरायला लागलोय. तर ते इथं वयस्कर महाराज वगैरे दिसायले, जरा त्यांनाच विचारतो माहिती आणि तुम्हाला पण सांगतो. तर या ठिकाणी नाथ महाराजांना जे आहे ना,
हे जे नाथ महाराजनी गाढवाला पाणी पाजलेलं आहे त्याच्यामुळे गाडी सोडली.
इथं पाजवलं का?
हा, हे भुयार इथून काशीहून आले, इथून निघले.
काशीमध्ये पाणी घेतलं आणि इथून बाहेर निघले नाथ महाराज.
हो.
तर हे भुयार आहे तिथलं.
भुयार येते.
अच्छा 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 अच्छा. हे तर तेवढ्या लांबून आणलेलं पाणी इथं पाजलं.
इथे गाढवाला पाजलं.
त्याच्यामुळं गाढवेश्वर महादेव. हा, तर ह्याचं मेन रिझन हे आहे. तर हे भुयार आहे असं म्हणले की इथून महाराज बाहेर आले म्हणजे काशीहून इथं आले. ज्या ठिकाणी आता सध्याला काशी म्हणजे प्रयागराजमध्ये कुंभ चालू आहे, तिथलं तीर्थ म्हणा जल म्हणा महाराजांनी घेऊन आले. पण इथं गाढवाला पाणी पाजवल्यामुळे इथं गाढवेश्वर महादेवाचं हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर अशी इथली माहिती.
मन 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 मन. तर मामा माझी कॉपी करायला ता की मी जसं यूट्यूबवरती बोलतोय, मामा बी बोलायला ता. तर बघ, <laughs> भयानक भयानक मोठा मारुती असं मामाचं म्हणणं आहे. बघून घेतोय मी बी का. अशा छोट्याशा व्हिडिओमध्ये श्री क्षेत्र पैठणमधील मी सगळे तुम्हाला मंदिरं दाखवलेली आहेत. ह्याच्या आधी नाथषष्ठी आल्यावरती दाखवलेच होते, पण आता इथं मी करतोय हा ब्लॉग माझा एंड, कारण आता मी जाणार आहे गार्डनमध्ये. तिथला एक छोटासा व्हिडिओ करून त्याचा सेपरेट व्हिडिओ टाकतो. चला तर मग व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. टाटा.